नमस्कार, गुड मॉर्निंग. मुंबई Mumbai तकच्या हेडलाईन्स टुडे या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. आज सकाळीच मी काही महत्त्वाच्या बातम्या घेऊन तुमच्यासमोर आलेली आहे. पाच महत्त्वाच्या बातम्यांचा आढावा आपण घेणार आहोत. राज्यामध्ये अनेक घडामोडी घडत आहेत, काही क्राईम संदर्भातल्या बातम्या आहेत, काही राजकीय घडामोडी आहेत आणि त्यासोबतच हवामानाचा एक महत्त्वाचा अंदाज देखील मी या बुलेटिनच्या माध्यमातून तुमच्यासमोर मांडणार आहे. पहिली बातमी आहे थेट बीडमधून. बीडमधल्या मस्साजोगमध्ये रात्री उशिरा मनोज जरांगे पाटील हे पोहोचलेले आहेत आणि मनोज जरांगे पाटलांनी थेट सरकारलाच बीडमधल्या मस्साजोगमधून इशारा दिलेला आहे. संतोष देशमुख जे सरपंचांची हत्या झालेली आहे त्या संतोष देशमुखांच्या कुटुंबियांची काल मनोज जरांगे पाटलांनी भेट घेतलेली आहे. त्याआधी परभणीमध्ये जाऊन सोमनाथ सूर्यवंशीच्याही कुटुंबियांची मनोज जरांगे पाटलांनी भेट घेतलेली आहे. रात्री उशिरा ते मस्साजोगमध्ये दाखल झाले आणि त्यानंतर जवळपास तासभर त्यांनी संतोष देशमुखांच्या कुटुंबियांची भेट घेतल्यानंतरही माध्यमांशी बातचीत केली आणि जवळपास तासभराचा हा सगळा दौरा होता. यामध्ये मनोज जरांगे पाटलांनी सरकारला महत्त्वाचा इशारा दिलेला आहे. नेमकं काय काय म्हटलेलं आहे मनोज जरांगे पाटलांनी ते देखील आपण बघूयात. त्यांनी असं म्हटलेलं आहे की अठ्ठावीस तारखेला एक जो मोर्चा आयोजन करण्यात आलेला आहे त्याला सगळ्यांनी यायचं आहे. वैभवी देशमुख म्हणजे संतोष देशमुख यांची कन्या, तर त्यांनी देखील आवाहन केलेलं आहे. त्यामुळे तो शब्द अंतिम शब्द म्हणून आपण सर्वांनी यायचंय. तो शब्द राजकारणात तोलायचा नाही, कोणत्या नेत्यांना देखील म्हणायचं नाही आम्हाला बोलवलं नाही, आपल्या लेकीच्या दुःखासाठी सगळ्यांनी यायचंय असं आवाहनही जरांगेंनी केलेलं आहे. उभ्या महाराष्ट्राच्या डोळ्यामध्ये पाणी आहे, एक घर असं नाही जिथे दुःख नाही, एवढी निर्घृण हत्या कधी झाली नाही असं देखील त्यांनी म्हटलेलं आहे. प्रत्येक माणूस म्हणतोय आपल्या संतोष भैयाला आपल्याला न्याय द्यायचा आहे, एका लेकीनं हाक मारली आहे, त्यामुळे सर्वांनी मोर्चामध्ये सहभागी व्हा असं आवाहनही मनोज जरांगे पाटलांनी केलेलं आहे. समोर कोण आहे मागे कोण आहे हे डोक्यामध्ये घेऊ नका, तुम्ही पक्षामध्ये आणू नका, मी त्याच लेकीच्या दारातून बोलतोय असं आवाहनही जरांगे पाटलांनी केलेलं आहे. सगळ्या जनतेनेही अठ्ठावीस तारखेच्या मोर्चामध्ये सहभागी व्हावं असं माझं जाहीर आवाहन आहे असं त्यांनी म्हटलेलं आहे. खरं तर शरद पवार देखील या मोर्चामध्ये सहभागी होणार असल्याची शक्यता वर्तवली जाते. बजरंग बाप्पा सोनवणेंनी काल या सगळ्या संदर्भात महत्त्वाची काही विधानं केलेली होती. काल एक प्रेस कॉन्फरन्स घेतलेली होती जे खासदार आहेत बीडचे, आणि त्यांनी देखील अशी माहिती दिलेली होती की कदाचित शरद पवारही या मोर्चामध्ये सहभागी होऊ शकतात. न्याय शंभर टक्के मिळणार, काहीही होऊ दे, न्याय घेतल्याशिवाय हटायचं नाही, असे पन्नास मंत्री झाले तरी मागे हटायचं नाही असं जरांगे पाटलांनी म्हटलंय. मुख्यमंत्री साहेब तुम्ही आणखी ऐका, तुमच्यावरचा विश्वास ढळलेला नाहीये.
आता मुख्यमंत्र्यांना उद्देशून मनोज जरांगे पाटील असं म्हणतात की तुमच्यावरचा जो काय आमचा विश्वास आहे तो सध्या तरी ढळलेला नाहीये. हा आपला आहे तो आपला आहे असं नाही, तो आमच्या सरकारमधला आहे असं नाही. मुख्यमंत्री साहेबांवर विश्वास आहे, ते न्याय देतील, मात्र त्याला विलंब लागू देऊ नका. तुमच्या पोलीस दलाला पंधरा दिवस लागतात कॉल डिटेल्स घ्यायला, असा सवालही त्यांनी उपस्थित केलाय. इथून आव्हान आहे, संतोष देशमुख यांच्या मारेकऱ्यांना आतमध्ये टाका, एक ना एक दिवस तो उघडा पडणार आहे. सध्या पालकत्व तुमच्याकडे आहे, कठोर कारवाई करा. चार आणि दोन आरोपी पकडायला तुम्हाला एवढे दिवस लागतात, एवढे ते मोठे नाहीयेत. तुम्हाला कोण कोणाला कोणाच्या सत्तेच्या बाहेर काढायचंय, एवढे ते मोठे नाहीयेत. आम्हाला आशा आहे मुख्यमंत्री न्याय देतील. संतोष भैयाच्या लेकीला न्याय पाहिजे, नाहीतर न्याय आम्हाला घ्यावा लागेल. तातडीनं आरोपींना डांबा, असं देखील त्यांनी म्हटलेलं आहे. त्यासोबतच तुम्ही न्याय द्या ही आम्ही तुमच्याकडून अपेक्षा करतो. तुम्ही पुन्हा दगाफटका केलात तर संयम सुटू शकतो, असं देखील जरांगे पाटील म्हणतात. अठ्ठावीस तारखेच्या मोर्चामध्ये राजकारण आणू नका, न्याय आपण घेतल्याशिवाय सोडणार नाही. कुटुंबाला सर्वजण धीर द्या. आता टोकाचं लढायचं ठरवलंय, मुख्यमंत्री न्याय देतीलच आणि हे गोरगरिबांचं दुःख आहे, मुख्यमंत्री वाटून घेतील, पुढचा निर्णय त्यांचा आहे, असं देखील जरांगे पाटलांनी म्हटलेलं आहे. एकूणच जरांगे पाटलांनी dhananjay munde यांचं नाव न घेता त्यांच्यावर टीका केली आणि मुख्यमंत्री आम्हाला न्याय देतील अशी अपेक्षाही व्यक्त केलेली आहे. त्यामुळे कायमच मुख्यमंत्र्यांवर म्हणजे devendra fadnaviसांवर टीका करणाऱ्या जरांगे पाटलांनी यावेळी मात्र devendra fadnaviसांवर विश्वास दाखवलेला आहे आणि ते न्याय देतील अशी अपेक्षा व्यक्त केलेली आहे. नेमकं काय म्हटलंय जरांगे पाटलांनी ते आपण पाहूयात.
मी नागरिक आहे ना बाबा, जनतेच्या वतीनं तो मोर्चा आहे बीड जिल्ह्याचा आणि मी जनता आहे ना, फक्त त्याच्यात कुणी राजकारण आणू नये एवढं माझं मत आहे. आजच नाही तर मी हे चार पाच दिवसापासून हमेशाच म्हणतो, कारण एका मुलीनं एका लेकीनं हाक दिली की माझ्या बापाला न्याय देण्यासाठी आपण अठ्ठावीस तारखेच्या मोर्चात सहभागी व्हावं. मग कोणाला आमंत्रण असेल कोणाला नसेल, हे काय आमंत्रणाच्या दिवस काय इथं काय वेगळं काही आहे का? इथं एका लेकीनं हाक दिली, तुमची लेक काय आणि या गावची लेक काय एकच. म्हणून कुठल्याच पक्षाच्या नेत्यांना असं म्हणू नये अमक्याने केलं तमक्याने बोलवलंय. सगळ्या पक्षातल्या नेत्यांनी या लेकीची हाक मारली, तिच्यासाठी सगळ्यांनी धावून यावं. तिच्या बापाला ती न्याय मागते आणि आपली जबाबदारी आहे पक्षाच्या पलीकडे जाऊन त्या मोर्चात माता मावल्यांसह महिलांनी सुद्धा प्रचंड संख्येनं यावं. अठ्ठावीस तारखेच्या मोर्चात सगळ्यांनी सहभागी व्हावं.
आता दुसरी महत्त्वाची बातमी आहे एकनाथ शिंदेसंदर्भात. उपमुख्यमंत्री eknath shinde हे गेले तीन दिवस दरेगावामध्ये होते आणि आज ते दिल्लीला जाणार असल्याचं कळतंय. उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतल्यानंतर पहिल्यांदाच आता उपमुख्यमंत्री eknath shinde हे दिल्लीवारी करतायत आणि त्यामुळे या दिल्ली दौऱ्याला विशेष महत्त्व आहे. अर्थात सहकुटुंब ते दिल्लीला जातात आणि सहकुटुंब ते मोदींची भेट घेणार असल्याचं कळतंय. ही एक सदिच्छा भेट असल्याचंही सांगितलं जातंय. मात्र आपण बघितलेलं आहे की या सगळ्या चर्चांदरम्यान किंवा वाटाघाटींदरम्यान किंवा नाराजी नाट्यादरम्यान अजित पवार हे दिल्लीवारी करून आलेत, एक नाही दोनदा करून आलेत अशी शक्यता वर्तवली जाते. दुसरीकडे फडणवीसही दिल्लीला गेले मुख्यमंत्री झाल्यानंतर. त्यांनी पंतप्रधानांची भेट घेतली होती, अमित शहांची भेट घेतलेली होती, नड्डांची भेट घेतलेली होती, राजनाथ सिंग अतिशय महत्त्वाचे जे दिल्लीतले नेते आहेत त्या सगळ्या नेत्यांच्या भेटीगाठी या फडणवीसांनी घेतलेल्या होत्या आणि अर्थात ती एक कर्टसी भेट होती, सदिच्छा भेट होती. मुख्यमंत्री झाल्यानंतर या भेटीगाठी करायच्या असतात असं त्यांनी सांगितलेलं होतं. मात्र अर्थातच जे काही खातेवाटप राहिलेलं होतं त्या खातेवाटपाच्या पार्श्वभूमीवर झालेल्या या महत्त्वाच्या भेटीगाठी होत्या. मात्र तेव्हा eknath shinde गेलेले नव्हते दिल्लीमध्ये. आज जवळपास आता महिना होतो आहे, पाच डिसेंबरला जो शपथविधी झाला त्यानंतर आज ते दिल्लीला जात आहेत आणि दिल्लीमध्ये ते मोदी शहांची भेट घेतील असं सांगितलं जात आहे. मी पुन्हा एकदा जसं सांगितलं की मोदींची ते सहकुटुंब भेट घेणार आहेत, म्हणजे श्रीकांत शिंदे त्यांच्यासोबत असतील, त्यांच्या पत्नी किंवा त्यांच्या सुनबाई त्यांच्यासोबत असण्याची शक्यता आहे. त्यामुळे एक कौटुंबिक भेट असणार असल्याचं सांगितलं जातं. आपल्याला माहिती आहे की पहिल्यापासूनच म्हणजे गेल्या अडीच वर्षामध्येही शिंदेंनी वन टू वन त्यांचं जे काही कनेक्शन आहे ते मोदींसोबत हे विशेष ठेवलेलं होतं किंवा शहांसोबतही त्यांचं कनेक्शन चांगलं राहिलेलं आहे किंवा वैयक्तिक जो काही संबंध ठेवायचा असतो तो त्यांनी चांगला ठेवण्याचा कायमच प्रयत्न केलाय. आणि त्याच दृष्टीनं जेव्हा राज्यामध्ये त्यांना मुख्यमंत्री हवं होतं, पद हवं होतं, मात्र ते मिळालं नाही. अर्थात ते मिळण्याची शक्यताही धूसरच होती, मात्र त्यासाठी त्यांनी प्रयत्न केला, हट्ट केला, ते काही त्यांना मिळालं नाही. गृह खातं त्यांना हवं होतं, ते काही त्यांना मिळालं नाही. मात्र खूप वजनी खाती, तुलनेनं वजनी खाती ही शिंदेंनी स्वतःच्या पदरामध्ये या कॉम्प्रोमाइजमध्ये पाडून घेतली आहेत. त्यामुळे शिंदेंनी त्यांचं जे बार्गेनिंग पॉवर आहे त्याची एक चुणूक दाखवलेली आहे पुन्हा एकदा आणि त्यानंतर शिंदेंची ही भेट होते आहे. त्यामुळे कुठेतरी ही जी वन टू वन त्यांचं जे इंटरॅक्शन या कायम नेत्यांशी होतं, म्हणजे ते मोदी असो, शहा असो, नड्डा असो, याचा कुठेतरी त्यांना फायदा झाल्याचं सांगितलं जात आहे. मुंबईमध्ये बसून, ठाण्यामधल्या त्यांच्या घरी बसून त्यांनी हे कॉम्प्रोमाइज केलंय, त्यासाठी त्यांना काही दिल्लीवारी करायची आतापर्यंत तरी गरज पडलेली नव्हती. आता त्यांच्यासाठी आव्हान तर असणार आहेच, कारण भाजप इतका बलाढ्य संख्येनं निवडून आलेला आहे, फडणवीस मुख्यमंत्री झाले, त्यामुळे सरकारमध्ये स्वतःचं अस्तित्व टिकवण्याचं एक मोठं आव्हान त्यांच्यासमोर आहे. त्यासोबतच त्यांच्यासोबत गेलेल्या सगळ्या नेत्यांचं, त्यांच्या मंत्र्यांचं अस्तित्व टिकवण्याचं, त्यांना भरघोस निधी मिळावा या सगळ्या अपेक्षा त्यांच्या असणारच आहेत. आणि या सगळ्या गोष्टींसाठी आता eknath shinde हे प्रयत्नशील असणार आहेत आणि त्यामुळेच या भेटीला विशेष महत्त्व आहे. आता काही वेळातच या भेटीचे फोटोही समोर येतील. नेमकं काय घडतं या भेटींमध्ये, एकनाथ शिंदेही कदाचित बोलतील की नेमकं त्यांच्या दिल्ली दौऱ्याचं प्रयोजन काय तेव्हाच कळू शकणार आहे. मात्र अतिशय महत्त्वाचा एकनाथ शिंदेंचा दिल्ली दौरा आज होणार असल्याचं कळतंय. आता आपण तिसऱ्या बातमीकडे वळूया. तिसरी बातमी खूप इंटरेस्टिंग आहे. आपण अनेकदा बघितलेलं आहे, अगदी त्याच्यावर पिक्चरही आलेले आहेत की ईडीची धाड पडते आणि सगळ्या सगळ्यात आधी ईडीचे कर्मचारी किंवा ईडीचे जे अधिकारी आहेत ते काय करतात तर ज्या व्यक्तीवर कारवाई करायची आहे त्याचा मोबाईल फोन तपासतात, त्याचा लॅपटॉप ताब्यामध्ये घेतात आणि सगळा डेटा तपासतात. नेमकं काय किंवा त्यांचे जे पर्सनल डायरी असतात त्या ताब्यामध्ये घेतात आणि त्यामधला त्याद्वारे पुरावे शोधण्याचा प्रयत्न हा ईडी कडून केला जातो. आता एका प्रकरणी सुनावणी करताना सुप्रीम कोर्टानं ईडीला नवीन आदेश दिलेले आहेत, काही थेट आदेश दिलेले आहेत. कुठेतरी ईडीला हा दणका असल्याचंही बोललं जात आहे, ईडीला वेसण घालण्याचा हा प्रयत्न असल्याचंही बोलतं बोललं जात आहे. एक लक्ष्मण रेखा आखून देण्यात आलेली आहे ईडीला सुप्रीम कोर्टाकडनं आणि सुप्रीम कोर्टानं थेटपणे ईडीला सांगितलेलं आहे की या सगळ्या नियमांचं पालन आता यापुढे तुम्ही जेव्हा केव्हा कारवाई कराल, धाड घालणार आहात तेव्हा तेव्हा तुम्हाला करावं लागणार आहे. त्यामुळे ही अतिशय महत्त्वाची बातमी येते सुप्रीम कोर्टामधून. नेमकं काय म्हटलेलं आहे ईडीने हे आपण जाणून घेऊयात. तर ईडीनं आता थेटपणे असे आदेश दिलेले आहेत की ईडी ज्या व्यक्तीवर कारवाई करायची आहे त्या व्यक्तीचा मोबाईल आणि लॅपटॉप तपासू शकत नाही. तसंच मोबाईल, लॅपटॉप, पेन ड्राईव्ह यातला डेटाही ते ट्रान्सफर करून घेऊ शकत नाहीत. त्यामुळे हा अतिशय महत्त्वाचा असा निर्णय आता कोर्टानं दिलेला आहे. लॉटरी किंग सॅन्टियागो मार्टिन प्रकरणामध्ये ईडीनं जवळपास बावीस धाडी बावीस ठिकाणांवर छापेमारी केलेली होती आणि या छापेमारीमध्ये जवळपास बारा कोटी रुपयांची रोकडही जप्त करण्यात आलेली होती. काही दिवसांपूर्वी झालेली कारवाई आहे. मेघालय पोलिसांनी फ्युचर गेमिंग आणि हॉटेल सर्व्हिसेस प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीवर आर्थिक घोटाळ्याचे आरोप केलेले होते आणि त्यानंतर ईडीनं ही सगळी कारवाई केलेली होती. आणि या सगळ्या कारवाई दरम्यान सॅन्टियागो आणि त्यांच्या नातेवाईकांचे मोबाईल फोन आणि लॅपटॉपही जप्त करण्यात आलेले होते. आता या सगळ्या प्रकरणी सॅन्टियागो मार्टिन यांनी सर्वोच्च न्यायालयामध्ये धाव घेतलेली होती आणि या सगळ्या संदर्भात सुनावणी करताना असं वकिलांकडनं म्हणजे सॅन्टियागो यांच्या वकिलांकडनं सांगितलं जात होतं की संबंधित व्यक्तीच्या मूलभूत अधिकारांचं उल्लंघन यामुळे होतोय असा दावा याचिकाकर्त्यांच्या वकिलांकडून करण्यात आलेला होता आणि त्यावर बोलताना सुप्रीम कोर्टानं हा महत्त्वाचा एक आदेशच दिलेला आहे ईडीला आणि असं सांगितलेलं आहे की तुम्ही अशा प्रकारे कुणाच्याही पर्सनल मोबाईल आणि लॅपटॉपचा डेटा हा ट्रान्सफर करू शकत नाही किंवा तो घेऊ शकत नाही किंवा त्याची तपासणी करू शकत नाही. त्यामुळे आता ईडीला या सगळ्या संदर्भात कारवाई करताना किंवा पुढच्या धाडी टाकताना काही मर्यादांचं पालन करावं लागणार आहे. आता ते कसं केलं जात आहे बघावं लागणार आहे. मात्र खूप महत्त्वाचा निर्णय मानला जातो हा, कारण ईडीच्या कारवाया आपण गेल्या काही वर्षांमध्ये वाढलेला पाहतोय, अनेक प्रकरणांमध्ये ईडीच्या धाडी होताना पाहतोय आणि त्यामुळे आता त्या कारवाईचं स्वरूप थोडंसं बदलू शकतं. अशा प्रकारे थेटपणे कुणाचाही लॅपटॉप, मोबाईल ईडीचे अधिकारी जप्त करू शकत नाही, त्याची तपासणी करू शकत नाही. त्यामुळे काही प्रमाणात मर्यादा येणार आहेत ईडीच्या या सगळ्या धाडसत्रांना. आता बघावं लागणार आहे की ईडीचे पुढच्या कारवाया कशा होतात. मात्र अतिशय महत्त्वाचा असा हा सुप्रीम कोर्टाचा निर्णय आहे. या निर्णयाचं पालन करणं आता ईडी अधिकाऱ्यांना बंधनकारक असणार आहे आणि अर्थातच या संदर्भातल्या बातम्या अनेक ठिकाणी छापूनही आलेल्या आहेत. आता चौथ्या बातमीकडे वळूयात. चौथी क्राईम संदर्भातली बातमी आहे, गुन्हेगारी विश्वातली बातमी आहे. अगदी एखाद्या आठवड्यापूर्वीची बातमी असेल. जे भाजपचे पुण्यातले आमदार आहेत योगेश टिळेकर यांच्या मामांचं म्हणजे सतीश वाघ त्यांचं नाव आहे, ते व्यावसायिक आहेत पुण्यामधले, त्यांचं पहाटे मॉर्निंग वॉकला गेलेलं असताना अपहरण झालं आणि त्यानंतर त्यांची हत्या करण्यात आली. आता या सगळ्या प्रकरणी योगेश टिळेकर यांच्याशी यांचं असं म्हणणं होतं की पोलिसांनी लगेचच एका आरोपीला अटकही केलेली आहे, पोलीस या सगळ्या प्रकरणाचं तपास करतायत आणि आरोपीला लवकरच बेड्या ठोकण्यात येतील आणि कोण आहे यामागचा मास्टर माइंड याचाही शोध लागेल असा विश्वास आमदारांनी व्यक्तही केलेला होता. अगदी अधिवेशनादरम्यान झालेला या सगळ्या घटना होती. मात्र या सगळ्या घटनेमध्ये आता मोठा उलगडा झालाय, धक्कादायक उलगडा झालेला आहे. कारण परवा एका मुख्य आरोपी जो होता, या हत्येमागचा जो मुख्य आरोपी ज्याने ही हत्या केली त्या आरोपीला पोलिसांनी अटक केली आणि त्या आरोपीकडून पोलिसांनी महत्त्वाची माहिती आता मिळवलेली आहे. या आरोपीनं आता कबूल केलेलं आहे की त्याला सुपारी देण्यात आली, पाच लाखाची सुपारी देण्यात आली आणि ही सुपारी देणारी व्यक्ती दुसरी तिसरी कोणीही नसून सतीश वाघ ज्यांची हत्या झाली त्यांची पत्नी आहे, मोहिनी वाघ असं त्यांचं नाव आहे. आणि याचाच अर्थ योगेश टिळेकर याच्या मामीनच त्यांच्या मामाचा काटा काढलेला आहे. मोहिनी वाघ असं या सगळ्या आरोपी महिलेचं नाव आहे आणि या महिलेचं तिच्या शेजाऱ्या व्यक्ती शेजारच्या व्यक्तीशी प्रेमसंबंध होते आणि त्या सगळ्यातून अडसर बाजूला काढण्याच्या हेतूनं स्वतःच्या नवऱ्याचीच हत्या सुपारी देऊन या महिलेनं करून आणलेली आहे. आता मोहिनी वाघ या महिलेला अटक करण्यात आलेली आहे आणि या सगळ्या प्रकरणाला एक वेगळंच असं वळण मिळालेलं आहे. आतापर्यंत या प्रकरणी मोहिनी वाघ हिला अटक झाली आहे. पवन कुमार शर्मा, विकास शिंदे, अतिश जाधव हा धाराशिवचा आरोपी आहे आणि अक्षय जवळकर सुपारी ज्याच्या मार्फत देण्यात आली ती व्यक्ती, अशा पाच जणांना अटक करण्यात आलेली आहे. आणि आता मोहिनी वाघ याच्या अटकेनंतर या सगळ्या सगळ्या प्रकरणाचं धागेदोरे नेमके काय आहेत हे समोर आलेलं आहे आणि खूप धक्कादायक अशी ही सगळी घटना समोर आलेली आहे.
सतीश वाघ यांची ज्या प्रकारे हत्या करण्यात आलेली होती, ज्या प्रकारे त्यांचं अपहरण करण्यात आलं होतं, त्यानंतर पुण्यामध्ये खळबळ उडालेली होती आणि त्यानंतर आता जेव्हा या घटनेचा अशा प्रकारे उलगडा झालेला आहे तेव्हा खूपच आश्चर्य व्यक्त केलं जात आहे की एका पत्नीनंच आपल्या पतीच्या हत्येसाठी सुपारी दिली आणि त्याची हत्या घडवून आणली. आणि ही व्यक्ती म्हणजे योगेश टिळेकर जे विधान परिषदेवरचे आमदार आहेत त्यांचे मामा आहेत, त्यामुळे हे प्रकरण बऱ्यापैकी चर्चेमध्ये आलेलं होतं आणि काल या सगळ्या प्रकरणाचा छडा लागलेला आहे. स्वतःच्या पत्नीनंच त्यांची हत्या केली आणि तीही प्रेम संबंधातून केलेली हत्या आहे. शेजारच्या एका व्यक्तीशी मोहिनी वाघ यांचे प्रेमसंबंध होते आणि कुठेतरी स्वतःचा पती त्यामध्ये अडसर ठरतोय असं वाटत असल्यामुळे त्याचाच काटा काढण्याचा हा प्रयत्न झालेला आहे. आता मोहिनी वाघ या आरोपी महिलेकडनंच या संदर्भातली अधिकची माहिती मिळू शकते, मात्र खूप धक्कादायक अशी ही सगळी माहिती आहे आणि या प्रकरणाचा उलगडा झालेला आहे. आज या संदर्भात मोहिनी वाघला कोर्टामध्येही हजर केलं जाणार आहे आणि त्यानंतर या संदर्भात अधिक काही गोष्टी समोर येऊ शकतात. असंच एक प्रकरण कल्याणमध्ये घडलेलं आहे. अल्पवयीन मुलीला एक फूस लावून घरी आणण्यात आलं आणि तिच्यावर रेप करण्यात आला, बलात्कार करण्यात आला आणि त्यानंतर तिची हत्या करण्यात आली. या आरोपीला त्याच्याच पत्नीने देखील मदत केलेली आहे या सगळ्या मृतदेहाची विल्हेवाट लावण्यासाठी आणि त्यानंतर तो आरोपी शेगावला निघून गेला या पत्नीच्या माहेरी आणि तिथून एका सलूनमधून जाऊन त्यांनी स्वतःचा एकूण चेहरा बदलण्याचा प्रयत्न केला, म्हणजे त्याला दाढी होती ती काढण्याचा प्रयत्न केला, मात्र ओळख लपवण्याचा प्रयत्न करत असताना त्या सलूनमधूनच त्याला अटक करण्यात आली आहे आणि या सगळ्या प्रकरणी आता पत्नीनं माफीचा साक्षीदार होण्याचं ठरवलेलं आहे आणि या सगळ्या प्रकरणाचा उलगडा झालेला आहे. ही एक धक्कादायक घटना कल्याणमध्ये घडलेली आहे. त्यामुळे गेल्या काही दिवसांपासून अशा प्रकारे अनेक धक्कादायक गोष्टी समोर येत आहेत. गुन्हेगारी विश्वातल्या या सगळ्या घटनांमध्ये वाढ झालेली पाहायला मिळते. अर्थात गृहमंत्री या नात्यानं आता devendra fadnavis यांच्या यांची जबाबदारी मोठी असणार आहे. या सगळ्या घटनांना एक वेसण घालण्याची आता जबाबदारी गृहमंत्री आणि मुख्यमंत्री devendra fadnavis यांच्या खांद्यावर आहेत. आता नव्यानं गृहमंत्री झाल्यानंतर ते या सगळ्या प्रकरणांचा छडा कसा लावतात हे बघावं लागणार आहे किंवा अशा प्रकारच्या प्रकरणांना मध्ये वाढ होऊ नये यासाठी ते कशा प्रकारे प्रयत्न करतात, कसा पोलिसांचा दरारा वाढवण्यासाठी प्रयत्न करतात हे बघणं महत्त्वाचं आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बीडमधली जी घटना आहे त्या घटनेला बऱ्यापैकी त्याचा तडा लावण्याचं जे काही काम आहे ते devendra fadnavis हातात आहे, कारण पॉलिटिकली आणि गृहमंत्री म्हणूनही त्यांची जबाबदारी मोठी असणार आहे. त्यामुळे त्यांचा हा रोल कसा असतो हे पुढच्या काही दिवसात कळेलच. मात्र त्यांनी कालच सांगितलेलं आहे की मी दादागिरी खपवून घेणार नाही, कुठल्याही प्रकारची दादागिरी मी खपवून घेणार नाही. आता devendra fadnavis यांनी दिलेला शब्द ते कसा पाळतात हे मात्र बघावं लागणार आहे. आता पुढच्या आणि शेवटच्या बातमीकडे वळूयात. शेवटची बातमी आहे गारपिटी संदर्भातली. ऐन गुलाबी थंडीमध्ये आता गारपिटीचा आणि मेघगर्जनेसह पाऊस पडण्याचा अंदाज हवामान विभागानं वर्तवलेला आहे. हवामान विभागानं असं सांगितलेलं आहे की ऐन हिवाळ्यामध्ये पुढचे तीन दिवस म्हणजे आजपासून तीन दिवस सव्वीस, सत्तावीस आणि अठ्ठावीस या तीन दिवस या तीन दिवसांमध्ये खानदेश, मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भातल्या काही भागामध्ये कृषी विभागाला कृषी विभागानं अशा प्रकारे अंदाज दिलेला आहे. सगळ्या शेतकऱ्यांना इशारा दिलेला आहे की या दरम्यान पाऊस पडू शकतो, मेघगर्जनेसह मुसळधार ते मध्यम स्वरूपाचा पाऊस बसरू बसरू शक बरसू शकतो आणि त्यासोबतच गारपिटीची शक्यताही वर्तवण्यात आलेली आहे. आता कुठल्या कुठल्या जिल्ह्यांना हा अंदाज वर्तवण्यात आलेत तर नंदुरबार, धुळे, जळगाव, अहिल्यानगर या जिल्ह्यांसह दक्षिण मराठवाड्यामध्ये हा अंदाज वर्तवण्यात आलाय. पुणे आणि नाशिक जिल्ह्यातील पूर्व भागांमध्ये अशा प्रकारे पावसाचा अंदाज वर्तवण्यात आलाय. या सगळ्या भागामध्ये कालही बऱ्यापैकी आपण म्हणू शकतो पावसाचं वातावरण होतं आणि आज हा पाऊस गरजू शकतो असं सांगितलं जात आहे. शुक्रवार रात्रीपर्यंत वादळी पाऊस पश्चिम विदर्भ आणि शेजारच्या मराठवाड्यामध्ये हजेरी लावेल असा हा अंदाज वर्तवला जातोय. यामध्ये कुठले जिल्हे आहेत तर बुलढाणा, अकोला, वाशिम, अमरावती, छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली आणि बीड या सगळ्या जिल्ह्यांमध्ये पावसाचा अंदाज वर्तवला जातोय. त्यासोबतच या भागांमध्ये काही प्रमाणात गारपीट होण्याची शक्यताही वर्तवली जाते. मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्याच्या उर्वरित जिल्ह्यातील काही भागांमध्ये मेघगर्जनेसह पाऊस पडण्याचा अंदाज वर्तवला जातोय. अठ्ठावीस डिसेंबरच्या पहाटेपर्यंत वादळी पाऊस पूर्वेकडे सरकेल आणि विदर्भातील इतर जिल्ह्यात हजेरी लावेल. यामध्ये यवतमाळ, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया आणि चंद्रपूर या जिल्ह्यांचा समावेश आहे. या भागांमध्ये काही प्रमाणात गारपीट होण्याची शक्यताही वर्तवली जाते. म्हणजे मराठवाडा असो, विदर्भ असो किंवा उत्तर महाराष्ट्र या तीनही विभागांना हा अंदाज वर्तवण्यात आलेला आहे. या सगळ्या परिस्थितीमध्ये किमान तापमानामध्ये घटही होण्याची शक्यता वर्तवली जाते. शेतकऱ्यांनी हवामानाच्या या स्थितीनुसार नियोजन करावं. प्राण्यांना आणि काढणी केलेल्या पिकांना पाऊस, गारपीट आणि वाऱ्यापासून सुरक्षित ठेवावं. वादळ झाल्यास झाडाखाली, मोकळ्या जागेत, टिनाच्या शेडखाली, वीज प्रवाह असलेल्या तारांखाली किंवा विद्युत रोहित्रांनजीक आसरा घेऊ नये असं आवाहनही कृषी विभागानं केलेलं आहे. आणि या सगळ्या पावसाच्या तीन दिवसांनंतर तीस डिसेंबर पासून मात्र थंडीमध्ये वाढ होईल असा अंदाजही हवामान विभागानं वर्तवलेला आहे. त्यामुळे आजपासून तीन दिवस पावसाचे आहेत आणि त्यानंतर जास्त गोठवणाऱ्या थंडीचे दिवस आहेत, त्यामुळे पिकांच्या दृष्टीनं किंवा पशु म्हणजे जे प्राणी आहेत, पाळीव प्राणी, त्यांच्या दृष्टीनं शेतकऱ्यांनी काळजी घ्यावी असं आवाहन आता कृषी विभागाकडनं आणि त्यासोबतच हवामान विभागाकडनं वर्तवण्यात आलेलं आहे किंवा असं आवाहन करण्यात आलेलं आहे. त्यामुळे या महत्त्वाच्या पाच घडामोडी आहेत. आज आणखी एक घडामोड होणार आहे ती म्हणजे ठाकरे गटाकडनं त्यांच्या विभागवार बैठकांचं सत्र सुरू आहे. या बैठकांमधून ठाकरे काही वेगळे अंदाज, वेगळे सूचित करतात का, संदेश देण्याचा प्रयत्न करतात का हे बघावं लागणार आहे. त्यासोबतच अर्थातच बीडच्या घटनेवर लक्ष असणार आहे. बीडच्या घटनेसंदर्भात काही महत्त्वाचे अपडेट्स येतात का? सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे walmik karad आणि जो इतर सूत्रधार आहे या सगळ्या प्रकरणातील, या दोघांना अटक होते का हे बघणं सगळ्यात महत्त्वाचं असणार आहे. त्यामुळे या सगळ्या घडामोडींवर आपलं लक्ष असणार आहे. आज दिवसभरातल्या या सगळ्या ताज्या घडामोडींसाठी, अपडेटसाठी मुंबई तकचे लाईव्ह बघत राहा. मुंबई तकचे व्हिडिओ बघायला विसरू नका. Mumbai Tak डॉट इन ही आमची वेबसाईट आहे, या वेबसाईटला नक्की भेट द्या. या लाईव्हमध्ये मी इथेच थांबते. थोड्याच वेळात एका नव्या विषयावर लाईव्ह येणार आहे, त्यावेळी लाईव्ह यायला विसरू नका. हे लाईव्ह तुम्ही पाहिलं त्याबद्दल मनापासून धन्यवाद. Thank you.